अध्यक्षीय निवडणुकीतून जो बायडन यांनी माघार घेतल्यावर त्यांनी डेमोक्रॅटिक पक्षाकडून उमेदवारीसाठी कमला हॅरिस यांना पाठिंबा दिलाय. अमेरिकेच्या विद्यमान उपराष्ट्राध्यक्ष असलेल्या भारतीय वंशाच्या कमला हॅरिस आता अध्यक्षपदाच्या शर्यतीत आल्या. कोण आहेत कमला हॅरिस? बायोमेडिकल शास्त्रज्ञ असलेल्या आई श्यामला गोपालन मूळच्या चेन्नईच्या. अर्थतज्ञ आणि प्राध्यापक असलेले वडील डोनाल्ड हॅरिस मूळचे जमैकाचे. कमला हॅरिस यांचं हॉवर्ड विद्यापीठात शिक्षण, व्यवसायाने वकील. अमेरिकन सिनेटवर निवडून आलेल्या दुसऱ्या कृष्णवर्णीय महिला. दोन हजार सतरामध्ये कॅलिफोर्नियातून सिनेटर म्हणून निवडणूक जिंकली. उपराष्ट्राध्यक्षपदावर असताना अमेरिका मेक्सिको सीमा प्रश्नावर त्यांनी काम केलं. चीन आणि रशियापासून ते गाझापर्यंतच्या मुद्द्यांवर कठोर भूमिका घेतली. अमेरिकेच्या चीनसोबतच्या संबंधांसंदर्भात कठोर भूमिका घेतली. बायडन यांनी पाठिंबा दिला असला तरी डेमोक्रॅटिक पक्षाची उमेदवारी मिळवण्यासाठी कमला हॅरिस यांना स्पर्धा करावी लागणार आहे आणि उमेदवारी मिळवून डोनाल्ड ट्रम्प यांच्याविरोधात विजय मिळवला तर इतिहास घडेल. Shraddha Shirke, Pudhari news.